बाई नवऱ्याचा वैताग घरीदारी सारखंच झालंय. त्याच्यात माझ्या बापाचं असं, त्याला पाहू का घर पाहू, काय वैताग आहे बाई माझ्या डोक्याला. एक तर त्याला ऐकायला येत नाही, बोलताही येत नाही. हा, डोकं उठाळ काम झालंय माझं. माझं तर नशीबच फुटलं ग बाई. काय करून काय नाही, वैताग आलाय माझ्या जीवाचा. नवरा एक तराचा आणि भाऊ एक तराचा.
काय ग, तुला काम धंदे नाही का? इकडं येऊन शेंगा खाती. तुला भांडे घासायला लावले ते ना?
हा, मग घाशील ना नंतर, तुला काय जड झाले लगेच?
कवा रोज शेंगा खाती इकडं, तुला भांडे घासायला लावले तर भांडे घासले नाही.
आता मग घाशील ना बाबा तुला काय.
जाय घरात भांडे घास, होय मी चालू खेळायला.
हा येता जाता नुसता खेळ तुला. हा काम नको तुला. आणि मा भोवती कामाचा पसारा मांडितो. बायको आल्यावर कळल तुला काय त्रास राहतो बायकोचा. हम्म.
काय रे ते गुरु वासर काय पाणी पाजायची, काय करायचं कळत नाही का तुला? हा झोपून राहिला कावाची?
हे आमचं म्हातारं ना निक झोपलं का निक कटकट निक कटकट.
हा
पहा बरं ते लोकांच्या म्हातारे मस्त जात्या गावात जाऊन बसत्या पारावरती, मस्त बसायचं जाऊन.
हा
आताच झोपलो होतो मी, गुरु वासरू केले, थोडा वेळ झोपलो होतो ना,
तुला काय वाटत नाही झोपायला एवढं टाइम? ते त्यांना का झोपला त्या गुरु वासराला कोण टाकी
आताच वैरण टाकली, पाणी पाजलं, आता दुपारून टाकेल ना वैरण.
काय टाकी ते अजून पाण्यावाचून तरमळून राहिले.
अरे मग अरे बाबा जाय ना, जाय ना गावात, जाय ना गावात म्हातारे बसले आहे, तो जोडीदार जुन्या तो जोडीदार बसले, गप्पा करावा, गावात जावा.
हा कुठं जाऊ कुठं काय करता काय म्हातारे बसले म्हणजे? हा गुरं ढोरं असे उपाशी बसले, तुला काय वाटत का नाही?
करतो मी वैरण काढी, जाय जाय तू गावात जाय, थोडं झोपू दे मला, जाय गावात जाय, थोडा ये, जाय जाय पारावर जाय.
हा कवा करतो तू? तू कवाशी करतो झोपतो? हा पडतंय तुला काय तरी?
जायचं म्हातार झोपून देत नाही काही नाही, रात्रभर बाहेर द्यायला जावा, सकाळी उठावा, गुरं नाही वासरं नाही, जावा खावा प्यावा, मग त्यांनी फिरावा मस्त, काय झोपून देत नाही काही नाही.
येतो तू. गाडीची चावी कुठे आहे रे?
अरे
अरे गाडी लागत होती, सासरवाडीला जायचं होतं रे.
तरी वाटलंच होतं मला, काही काम असल्याशिवाय तू कधीच मा उमरातला जिजू शकत नाही.
अरे थोडं भांडण झालंय बायकोचं आणि माझं, बायको रागाने गेली सा- माहेरा, मला जायचंय तिकडे, आता गाडी लागत होती तुझी.
हे ना म्हातारा राहील गोट्या का, चाल तिकडे बोलू चल.
बरं चाल मग, चाल चाल. काय करतो मग गाडीचं?
बस.
अरे आज तिला जर नाही आणलं तर मग खायचं लय वांदा होऊ राहिले, माझी चुलती पण मला जेवायला देऊ नाही राहिली, लय हाल आलंय माझं. तो चावी दे यार, मी घेऊन येतो तिला.
अरे पण म्हातारा कुठं जाईल पाहा लागेल पहिले, म्हातारा विचारील गाडी.
म्हातारा पण म्हातारा पण बघ आणि ती गाडीची चावी पण बघ ना. आलो एक तासात जाऊन आलो.
पाहतो बरं मी चावी घरात आहे का? हा हाय आहे चावी, चल. एक ते मग म्हातारा यायच्या आत यावं लागेल आपल्याला.
अरे हळूहळू गेलो असतो.
नाही चल मीच येतो तुला जोडीला, चल.
चाल
हे थांब थांब, तू इकडे नको बसू, एक तर गाडी नवी आहे, तू रस्त्याला ये खाली, रस्ता खराब आहे इकडं. चल ना बाबा चल लवकर
चाल भाऊ चाल चाल.
चल बस.
पेट्रोलच कमी होतं गाडीत. काही नवी गाडी बा, काही समजा ना मला काटा बिटा.
पाहुण्यांना सांगितलं, वाट पाहू राहिले पाहुणे पण तिकडे.
हा ना रे, पेट्रोलच संपलं वाटतं गाडीत. चल घे भो.
चाल बोलतो तू, मी घेतो ढकलत ढकलत. वीसचं पेट्रोल टाकतो त्या गाडीत.
ए ए, वीसच
अरे बाबा अजून पाचचं टाकतो बस.
ए पाच वीसच पेट्रोल मध्ये गाडी येईल का? मग जायचं ना तो, मग गाडी काला गाडी घ्यायला आला मावाली, मग जायचं बस ना, जायचं ना तो.
अरे माझ्या माझ्या खिशात पंचवीसच रुपये.
अरे पण मग वीसच्या पेट्रोल मध्ये गाडी येईल का सांग बरं तू. एक तर नवी गाडी आहे माझी.
जाऊ हळू हळू, थोडी ढकलीत नेऊ, लुटन मारीत जाऊ.
हा चल घे लोटीत लोटीत घे, चल जाण चालू नाही होणार, लोटीत लोटीत घे.
चाल बस, जाऊ दे. चाल चाल चाल.
चल जाऊ दे, मलाच लोटायला लावली तू वरून, माझीच गाडी मलाच लोटायला लावली. हा काम तुझं. बार पाय दुखायला लागले. अरे बार तुझी सासूरवाडी आली तर तू काय पेट्रोलच टाकलं नाही अजून गाडीत.
अरे साऱ्या रस्त्याने जाते, पेट्रोल पंपच दिसला नाही कुठं. मीच लोटीत होतो फक्त, पाय पाय चाललाय.
अरे काय तू लोटीत, मा पाय आधीच दुखू राहिले, मी झोपलो होतो.
चाल चाल जाऊ चाल थोडं. आता उसने देतो का नंतर मी तुला परत देतो.
अरे नाही मग पैसे असते तर माझ्या मी का गाडी पेट्रोल टाकलं नसतं का मग जास्त? हा सासूरवाडीला आलाय म्हणजे तो का पैसे पाहिजे ना, तो का पैसे असतील तेव्हाच आलाय ना तू.
आयला भाऊ तुमची एक गाडी घेऊन तर घेऊन असं गरीब माणूस आहे मी.
एक तर तो सासूरवाडीला आलो आणि त्यात तो गाडीत पेट्रोल टाकलं नाही.
साईडला घेतो थांब मी. एखाद्या गाडीला आज जाऊन देतो आणि एखाद्या इडून बिसलरी बिसलरी भरून आणतो मी. थांब,
जाऊ दे चल आता, चल ये बोलून टाइम होईल परत लवकर. एक तर म्हातारा लय खडखड करते, तुला माहिती ना कसं आहे
मग ती न्यायचं कसं, रिटर्न जायचं कसं?
ते. तवाला पहिले घे तुझ्या बायकोला, चल ते जाऊ, ते काय म्हणते पाहू, मग न्यू पेट्रोल टाकू, चल करू काहीतरी, चल आता
वरती घे चल, सासऱ्याच्या इकडे जाऊ, पाहू काहीतरी करू.
घे गाडीवरती घे चल.
चल ढकल ढकल थोडं थोडी ढकल.
एक तर म्हातारा लय खडखड करतय, लवकर नाही गेलं तर नवी गाडी तुला माहिती ना.
लाव लाव इडच लाव. ते काय इड बसलाय, काही शाळेत बिळेत जातोय का नाही तू?
का हो दाजी, आज तुम्ही इकडे कसं काय आले? रस्ता बिस्ता चुकला काय?
अरे काही शाळा बिळा शिकतोय का नाही तू? पण तुझ्या बहिणीसारखाच वेडा आहे का रे? काही शाळेत बिळेत जातोय का नाही तू? कुठं निघाला डारम घेऊन?
हा तो चालाय का रे,
पाणी आणाय विहिरीवर.
आणि आणाय चालला?
तो चालाय का रे? हा
हा चाललाय माझा लहाना.
ताई, ताई दाजी आले बाहेर ये ना.
त्याचं काम सारखा आवाज देत राहतो, कामही करून देत नाही आणि काही नाही.
ताई बाहेर ये ना, दाजी आले.
कोण आलं? या बाबा, आता हे काय काम बरं या माणसाचं माघारी? हा इथंही सुखाने राहून देत नाही, तिथंही सुखाने ठेव जगू देत नाही.
नको नको त्या कुठं घरात जातो, तिला तिकडे बोलव, लय गरम होतंय त्या पत्र्याच्या घरात. तिला तिकडे बोलव.
अरे बसू हा.
दे रे तुझ्या बहिणीला आवाज दे.
तिथंच बसती का? ये ना इकडं आता.
काय बाबा तुमचा वैताग मला, काम नाही वाटत यांना. का हो?
तुला घ्यायला आलोय घरी.
मला घ्यायला?
हा घेऊन जायचं.
मला यायचंच नाही, नाही यायचं मला.
का बरं, काय झालं तुला आता एवढं यायचं नाही?
बरोबर आहे ना, पटत का? जा तुमच्या घरात काम राहते तेव्हाच मला घेऊन जाते.
तो विचार केला का तू किती दिवस झाला इकडे निघून आली?
मग काय झालं, महिना तर झालाय मला.
तुला कधीपासून मी तुला गवशितोय, इकडे आली निघून रागाने, माझं जेवणा बिवणाचं काय आहे का नाही विचार केला का कधी तू?
हा मीच तुमचा विचार करू का?
काय कमी केलं का तुला आतापर्यंत मी?
पर्यंत तू खुशाल इकडे दोन महिने झाले निघून आली तू.
हा मग बरोबर आहे ना, कमी म्हणजे काय? अहो सुखाने मला एक घास.
अगं तुला निदान मला विचार तरी केला का मला जेवण भेटतंय का नाही भेटत आतापर्यंत? अरे काय तुझा अवतार काय करून घेतलाय तू? तुला काय साडी बिडी घालता येत नाही का तुला इथं?
साडी म्हणजे मला घालूशी वाटले असे कपडे मी घातले, एवढा हौशीने ड्रेस शिवला मग तो घालू कधी?
साडी घालायची तुला, तू इकडे त्याच्याचमुळे तू रागान निघून आली वाटतं.
जाऊ दे रे, ससुराळला आली.
हा हा हा
तुला आतापर्यंत काय कमी केलं मी?
वा रे वा.
कोणती साडी नाही घेतली तुला आतापर्यंत मी?
हा ना, साड्या ना तुमच्या शंभर रुपयाची साडी हातात टेकवी त्या.
दर दिवा दर दिवाळीला तुला साड्या घेतो दोन दोन तीन तीन, मी कामाला जातो लोकांच्या शेतामध्ये.
ए जाऊ दे रे, जाऊ दे. हो.
तुला यायचंय का नाही
मग जशी
भांडण नका करू रे, भांडण नका करू.
घरी? मी तुला आता न्यायला आलोय, लोकांची गाडी घेऊन आलोय मी, तिच्यात शंभरचं पेट्रोल टाकून आलोय.
बाबा शंभरचो पेट्रोल मध्ये इथपर्यंत आला बी?
हा काही ठिकाणी लोटीत आणली. विचारते तुला कसं आलोय मी आता.
नाही नाही मला यायचंच नाही. तुम्ही मला किती मारलं होतं आठवता ना? हा एवढं कोणी मारित का?
हो वहिनी, वहिनी जाऊ द्या, त्याचे खाय प्यायचे लय हाल आहे, जाऊ द्या मरू द्या.
हा पण मार.
सकाळीच माझ्या काय आला होता गाडी न्यायला, तुम्ही जाऊ द्या.
अहो भाऊजी तुम्हाला पटायला पाहिजे. हं त्याची बाजू लावून राहिले तुम्ही नवरा म्हणून कोणत्या हिशोबाने म्हणून मी नवरा बरं?
अहो मी वहिनी बाजू नाही घेत, पण तुमचा संसार एकमेकांचा, तुम्हीच हे करायला पाहिजे ना.
मग मला मारित होते तेव्हा तुम्ही कुठं होते?
आता चालूच राहतं नवरा बायको, थोडंफार भांडण होतच राहतं.
त्याला बोलू नको, तुला मी आधीच सांगतो. त्याला मी घेऊन आलोय. आता इकडे तो बापाच्या घरी आलो मग तू भांडण करते का?
मग तुमच्या घरी येऊन नाही तुम्ही काय करीता बरं?
जाऊ द्या जाऊ द्या, भांडण नका करू वहिनी, बरं का, भांडण नका करू.
बरं तुला यायचंय का नाही मला सांग.
नाही यायचं मला.
हो वहिनी असं नका करू, आम्ही लय लांबून आलोय, जाऊ द्या चला.
अरे त्या आईचं तिकडं तसंच आणि इकडं तसंच आहे.
अरे थोडं हळू बोल, सासूरवाडीत आलोय, थोडस प्रेमात बोल.
पाय तू तू विचार येते का नाही.
वहिनी काय करायचं, चला ना.
हा माणूस नीट राहील का माझ्याशी?
अहो आता राहील नीट तो, त्याची लय हा
हं मला लिहून पुसून देईल का? माझ्या हात उचलणार नाही.
नाही रे, परत मा त्रास देणार नाही ना परत.
अरे ती बोलली तरच मारलं होतं मी, आतापर्यंत कधी मारले का तिला विचार, एकदाच मारले.
बाबा पाहिलं का म्हणजे मला हाऊस आली काय मला? अहो भाऊजी तुम्हाला काही माहिती का भांडणं कशावरून झाले? हं भाजीमध्ये मीठ टाकायची विसरली मी.
कशावरून झाले ते? अहो काय शिल्लक कारणावरून तुमचे भांडणं होत्या.
हं
अरे दत्तू त्या टीव्ही मुळे नाही ना नाश करून टाकलाय.
अहो
भाजी घेऊन टीव्ही पुढे बसती, स्वयंपाक करायच्या टायमाला टीव्ही पुढे जाऊन बसती.
आपण तुम्ही काय शिल्लक कारणामुळे भांडणं करताय, थोडंफार चालूच राहतं ना.
अरे मग भाजीचा अर्धा एक तास वेळ स्वयंपाकाला द्यायला पाहिजे ना तिना.
वहिनी तुम्ही पण थोडं लक्ष द्यायचं,
त्या मालिका का तिला तिला स्वयंपाक बनवायला शिकवणार आहे मालिका.
एकच तर इच्छा आहे माझी, तेवढे मी पुरी नाही करू शकत. हा येता जाता नुसता टोमणे मारिता मला, तुला काही येत नाही
थोडं समजून घ्यायचं तू पण, जाऊ दे.
तुला काही येत नाही, हे बोलणं झालं का? मग ज्याला येतं तिने तिला घरात घालावा ना.
नाही असं नका बोलू वहिनी तुम्ही, तुमच्यामुळे तो इथपर्यंत आलाय.
बघ दत्तू बघ तिचं बोलणं बघ. आता तुलाही नको बोलू सोनू, आता वय झालं म्हणून का वयात असतो तर मी दुसरी आणून बायको करून आणली असते आतापर्यंत मी.
हा ना,
हा तो पाणी पाऊस पडलाय काय तुझ्यावर?
मग जा ना करा ना, माझ्यावर जर पाऊस नाही पडला तर जा करा दुसरं.
आता
अहो भांडणं नका करू, भांडणं नका करू बर का, भांडणं करायला आलो आपण, वहिनीला घ्यायला आलोय. वहिनी जाऊ द्या आता, घ्या मिटून आता, नाही याच्या पुढे नका त्रास देऊ. मी पेट्रोल संपलं होतं गाडीचं, इकडे पंपही नाही तुमच्या रस्त्याला, तुम्ही तयारी करा लवकर.
तुला माहिती का मी कसा आलोय? लोटीत गाडी आणली मी तिकडून दहीगाववरून.
तू रागवू नको आता तू.
मग आता मी लोटायला येऊ का?
लोटाय नाही, तू आता लवकर तू बॅग घे, आवर आणि चाल, जायचंय आपल्याला.
पहिले
हा, तू म्हणशील तसं करू. जाय, तुझी बॅग घेऊन ये लवकर.
नक्की ना?
हा नक्की जा.
हा, शब्द पलटायचा नाही हा.
नाही पलट तुझा.
ये भाऊ आवर आवर लवकर मग.
बरं आली मी बॅग घेऊन.
बरं झालं बाबा एकदाची ती तयार झाली यायला, नाही तर मग लय हाल झालं होतं, कपडे धुवाय कोणी नव्हतं.
अरे पण नेमकं तुम्ही भांडणं करायला आले का तिला न्यायला आलाय? थोडं गोड गोड बोलून घ्यायचं राहत.
बरं झालं तो मिटवलं तर तू चाल जाऊ दे.
अरे तुझ्यामुळं मा म्हातारा आता घरी गाडी घेऊन इकडे आलो साऱ्या सकाळचं. मा म्हातारं मला टाइम झालाय गुरुवासरांना वैरण करायची.
चाल तू, तुला एखाद्या गाडीला हात देऊन बसून देतो रस्त्यावर, चाल.
ए गाडी हो मला बसून. अरे गाडी माईन मला दुसऱ्या गाडी बसून देतो. नाही रे भाऊ, नाही जमणार तसं.
अरे मित्रासाठी कर एवढं.
अरे भाऊ नाही ना, मला
सोनू
आले आले आले.
मला नाही जमणार तू
ही बॅग माझी सांभाळा थोडीशी. चला आता नवी बॅग घेऊन द्या हा मला.
आता रे.
घेतो एट पर्यंत. सोनू गाडीला धक्का मारी, पुढे टपरीवर गेलो का आपण पेट्रोल घेऊन चालवतो. नाही तर तू एक काम कर ना, तू एखाद्या गाडीला हात देऊन ये ना पुढं. ते इथं कुठं पेट्रोल भेटतोय का ग?
हा भेटत ना, या या समोरच्या टपरीत.
कुठं? मग तू आम्ही दोघं जातो गाडी घेऊन, ती लोटल नाही तर मी लोटतो, तिथं जातो. तू एक गाडी एखाद्या गाडीला हात देऊन निघून.
ए अरे असं कसं झालं भाऊ? पस्तावा झाला गाडी माझी देऊन तरी वाटलंच होतं मला काही खरं नाही आता.
छान.
शाळेला भाऊ एखादी गाडी येणार असते ना, वैतागच झाला भाऊ आता.